गोपाळ पाटील एक दिवस मला बोलले, भाजीपाला वगैरे तुम्ही करता नेहमी, ते तर नवीन वेगळ्या लाईनमध्ये उतरा.
चाफा करून बघा. हं.
म्हटलं बरं काय करायचं, तर सांगतो सोनचाफा लावा. मी सांगितलं मला त्यातलं काय माहिती नाही. त्यांनी सर्व मला माहिती दिली, त्यांनी माझ्या मागे लागले, पाठपुरावा केला आणि मला ती लावण्यासाठी तयार केलं, प्रोत्साहन दिलं.
प्रोत्साहन दिलं.
स्वतः माझ्याबरोबर आले पण जिथून कलमं घ्यायची, कलमं घेण्यासाठी मला उमरगोठणीचे कैलासवासी जगन्नाथ राऊत यांनी मला मदत केली.
हं.
त्यांचे मेवणे तरखडचे अरुण शेठ वर्तक आहेत थिएटरवाले, त्यांनी त्यांच्या मित्राकडनं मला कोकणातनं चांगली कलमं घेऊन दिली.
पण मग ही जात कुठली आहे?
सौंदर्य जात म्हणतात याला, बारमाही म्हणतात, प्रत्येक ठिकाणी वेगळं वेगळं आहे.
वेगळी नावं आहेत.
ह्याला कोण बँगलोरी चाफा म्हणतं, कोण कोकणी चाफा बोलतो, कोण एक जशा विभागात असेल तर त्याप्रमाणे बोलतात. पण याची लागवड आहे ना ही फक्त ह्या आपल्या पट्ट्यात होते.
हं.
अशासाठी आहे का हा चाफा आहे एकदम नाजूक आहे, अतिशय सेन्सिटिव्ह असल्यामुळे तो नाजूक आहे, त्यामुळे तो प्रवासामध्ये ना खराब होतो.
बरोबर. बरोबर.
जर तुम्ही पॅकिंग केलं आणि बांधून वगैरे ठेवलं आणि कुठेही मार्केटला जायचं असेल तर कमीत कमी तास दोन तास लागतात, तेवढा तो खराब होतो. पण आम्हाला काय लोकल ट्रेन
बरोबर.